नमस्कार मित्रांनो, 5 नोव्हेंबर 2025 रोजी महाराष्ट्रामध्ये हवामानाविषयी आपण माहिती घेणार आहोत. हिवाळ्याची चाहूल लागली असली तरी राज्यात अजूनही काही भागात हलका ते मध्यम पावसाची शक्यता कायम आहे. कोकणापासून विदर्भापर्यंत काही ठिकाणी ढगाळ वातावरण आणि अनपेक्षित पावसाच्या सरी दिसू शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जिल्ह्याचा हवामान अंदाज अगदी व्यवस्थित पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून लगेच घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम नाशिक विभागातील धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक आणि अहिल्यानगर या 5 जिल्ह्यांमध्ये या भागात पावसाचे प्रमाण फार मोठे अपेक्षित नाही. दिवसा ढग दिसतील आणि काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. IMDने या विभागासाठी जास्त पावसाचा अलर्ट दिला नसला तरी उत्तर महाराष्ट्राच्या दरम्यान हलक्या पाऊस व ढगाळ वातावरणाची शक्यता लक्षात घ्यावी. नाशिक जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस व वादळ आणि हवामानाचा इशारा अशा प्रकारचा दिला गेलेला आहे. पुणे विभागातील पुणे जिल्हा, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये या विभागात हलक्या मध्यम पावसाची व काही ठिकाणी वादळासह ढगाळी वातावरणाची शक्यता. IMDने या भागासाठी हलका मध्यम पाऊस व वादळ, मुसळधार नाही पण बिंबरिणारे पाऊस अशी सूचना दिली आहे. उदाहरणार्थ सांगली व सोलापूरसह काही भागांमध्ये 4-5 नोव्हेंबरला वादळ व गार पाऊस येऊ शकतो असा येलो अलर्ट दिलेला आहे. पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये रंगीत अलर्ट इतकी तीव्र नाही पण पावसाची हलकी चाल राहू शकते. कोकण विभागातील मुंबई शहर, मुंबई उपनगर, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये हा भाग सध्या अरबी समुद्रातून येणाऱ्या ओस वाऱ्यांच्या प्रभावाखाली आहे. त्यामुळे हलक्या ते मध्यम पाऊस आणि ठिपक्या पावसाची शक्यता वाढली आहे. IMDने कोकण भागासाठी लाईट टू मॉडरेटेड पाऊस असा संकेत दिलेला आहे. या ठिकाणी रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्ह्यांसाठी काही शॉर्ट पाऊस, ढगाळी हवामानाचे रूप दिसू शकते. या ठिकाणी एकंदरीत सारांश पाहायला गेलं तर 5 नोव्हेंबरला कोकण विभागात तुलनेने शांत पण बदलत्या हवामानाचा अनुभव मिळेल. खूप तीव्र पाऊस किंवा झिवळदार वारा अपेक्षित नाही, पण हलक्या मध्यम पाऊस होऊ शकतो. झाडवाडीचे काठाळ भाग किंवा किनाऱ्याजवळ थोडा वारा वाढू शकतो. दिवस हलका उबदार असेल, रात्री थंडी खूप नसेल, उबदारपणा कायम राहील. त्यामुळे त्या दिवशी हलक्या पावसाची तयारी ठेवा. 5 नोव्हेंबर 2025 रोजी मराठवाडा विभागातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, धाराशिव, लातूर, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये हा भाग आधीच पावसाळ्यामागे आलेला आहे, पण IMDच्या ताज्या बुलेटिननुसार हलक्या ते मध्यम पावसाची अजूनही शक्यता आहे. विशेषतः मराठवाडा भागात वर्षाअखेरीस पावसाच्या काही लहरी दिसू शकतात.
5 नोव्हेंबरला हे प्रचंड पाऊस किंवा मोठ्या वादळांची स्थिती अपेक्षित नाही, परंतु काही ठिकाणी हलक्या लहरी पाऊस आणि ढगाळ हवामान अनुभवायला मिळेल. IMDने मराठवाडा विभागासाठी काही झोंब्यांसह वाऱ्याची शक्यता वर्तवली आहे. विशेषतः पावसाच्या वेळी ढगाळी वेळेत वारा असू शकतो. त्यामुळे 5 नोव्हेंबर रोजी जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम गार वारा तर अनुभवायला येऊ शकतो, पण तीव्र वारा किंवा वादळाचे स्वरूप अपेक्षित नाहीत. पश्चिम विदर्भातील वाशिम, अकोला, बुलढाणा, अमरावती, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये या भागात पावसाची शक्यता काहीशी आहे. IMDने नमूद केले आहे की महाराष्ट्रातील विदर्भ व त्याच्या आसपासच्या भागात हलका ते मध्यम पावसाच्या लहरी दिसू शकतात. विशेषतः यवतमाळ व वाशिम या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण व काही ठिकाणी पावसाची हलकी चाल दिसू शकते. तरीही मोठ्या प्रमाणात पाऊस किंवा अतिशय तीव्र वादळाची शक्यता सध्या कमी आहे. या ठिकाणी वाऱ्याचा वेग फार जास्त होईल असा विशेष अलर्ट नाही, परंतु पावसाच्या वेळी व ढगाळ हवामान हलका ते मध्यम गार वारा जाणवण्याची शक्यता आहे. IMDच्या सूचना व स्थानिक हवामान निर्देशांवरून हे दिसते की या ठिकाणी गेस्टी वाइंड्स काही वेळा येऊ शकतात. त्यामुळे जिल्ह्यांमध्ये वाऱ्याची गती अत्याधिक होईल अशी अपेक्षा नाही, पण वाढलेला ओलावा व ढगाळ वातावरणामुळे वारा थोडा गार जाणवू शकतो. पूर्व विदर्भातील वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये 5 नोव्हेंबर 2025 रोजी या भागात पावसाचा अंदाज हलका ते मध्यम आहे. IMDने 1 ते 4 नोव्हेंबर दरम्यान हलक्या पावसाची शक्यता असलेली नोंद केली आहे. सहसा पूर्व विदर्भातील पावसाची तीव्रता कमी होत चालली आहे. त्यामुळे 5 नोव्हेंबरला मोठ्या प्रमाणात पाऊस पडेल अशी अपेक्षा कमी आहे, पण काही ठिकाणी ढगाळ वातावरण व हलक्या पावसाच्या ठिपक्यांची शक्यता आहे. विशेषतः गोंदिया, भंडारा किंवा गडचिरोली सारख्या जिल्ह्यांमध्ये विरळपणे पाऊस पडू शकतो. या ठिकाणी वाऱ्याच्या बाबतीत बोलायला गेलं तर वाऱ्याबाबत ठोस वेग किंवा दिशेबद्दल अलर्ट प्रमाणित माहिती कमी उपलब्ध आहे, परंतु IMDच्या अंदाजानुसार पावसाच्या वेळी किंवा ढगाळ वातावरणात गुस्त्या म्हणजेच गेस्टी वाइंड्स येण्याची शक्यता आहे. त्यामुळे 5 नोव्हेंबरला या जिल्ह्यांमध्ये विशेषतः संध्याकाळी आणि सकाळच्या वेळेस हलके ते मध्यम गार वारा जाणवू शकतो, पण जोरदार वाऱ्याचा धोका कमी आहे.